नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आलेला आहे Bigg Boss मराठी चा सतराव्या एपिसोडचा रिव्ह्यू द्यायला आलेलो आलो आलेलो आहे मी. तर या ह्याच्यात पहिले स्टार्टिंगला दाखवतात की सगळ्यांना लिव्हिंग एरियामध्ये बसवलेलं आहे. तिथं त्यांचे जे बी बी हबमधले जे सगळे राशन आहे, हे बेड आहेत आणि बाथरूमचा ॲक्सेस दिलेला आहे. म्हणजे सगळंच दिलेलं आहे, दूध, अंडी सगळंच जे काय ते. न नंतर मग ते पूर्ण सगळं पार पडल्यावर नंतर मग जान्हवी आणि निक्की जिमच्या तिथं असतात. त्यांना दोघींना राग आलेला असतो, कारण जे कालच्या एपिसोडमध्ये दाखवलेलं होतं की वैभवने तो निर्णय घेतला रिप्लेस कार्डचा, तर त्याच्यात असं दाखवलं आहे की त्यांनी ते त्यांना ती गोष्ट आवडली नाही. म्हणजे घनश्यामला काढलं ते ओके होतं, पण अभिजितला च्याऐवजी आर्याचं नाव घ्यायला पाहिजे होतं असं त्याचं म्हणणं होतं. नंतर मग व दोघीही त्याच्यावर चिडल्या, म्हणजे चिडल्या थोड्याशा, म्हणजे थोडी चिडचिड झाली त्यांची, थोडा राडा झाला. आणि मग नंतर जेव्हा ते हे इरिना निकीशी बोलत होती, निकी इरिनाशी जेव्हा बोलत होती तेव्हा त्यांनी सांगितलं की काय कसं कसं झालं की अभिजित हा असं असं केलं, त्याला असं असं केलं म्हणून त्यांना नॉमिनेट केलं आहे, म्हणून वैभवने त्याला नॉमिनेट केलेलं आहे. आणि मग नंतर जेव्हा कुकडुकू सगळं वाजतं, जेव्हा कोण झोपलं आहे तर ते सग कोणी झोपलेलं नसतं, फक्त ती जान्हवी पुस्तक वाचत असते, म्हणजे बुक जे काय वाचत असते, रीडिंग करत होती. नंतर जेव्हा जान्हवी आणि निक्कीचं बोलणं चालू होतं तर बिग बॉस त्यांना मध्ये येऊन बोलतात की कोण आहे कच्चा लिंबू, तर तो कच्चा लिंबू आर्याला असं म्हणतात की कच्चा लिंबू आहे ती जान्हवी आणि निक्की निक्की तंबोली असं म्हणतात की ज्या कच्चा लिंबू आहे आर्या. मग नंतर मग कार्य सुरू होते, जेव्हा काय कोणतं कार्य असेल ते, तर मग कॅप्टन्सीचं कार्य होत होते. त्याच्यात त्या कार्यात असं होतं की दोन बोटी दिलेल्या आहेत, त्याच्यात एक बोट लाल जी आहे ती ए ग्रुपची असेल आणि जी दुसरी जी आहे ब्ल्यू बोट ती टीम बीची असेल. मग त्याच्यातून मोती घ्यायचे आहेत. मोतीचे जितके पिशव्या जितक्या झाल्या तितक्या जास्त आणि जितक्या मोती असेल तितक्यात दहा एका बॅगमध्ये दहा मोती पाहिजे, दहा मोती पाहिजेत एका बॅगमध्ये. तर तसं जर बोलणं झालं आणि जे निर निरुपयोगी वस्तू बाजूला करायच्या आहेत, म्हणजे जे आपल्याला नकोसे असलेले कॅप्टनचे उमेदवार त्यांना बाहेर करायचं आहे, ज्यांच्या बा ज्यांना बाजूला केलेलं आहे ते कॅप्टनचे रेसच्या बाहेर जातील. आणि मग हे जे कार्य आहे ते दोन टीममध्ये आहे. दोन टीम तर मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की जे कार्य होतं जे दोन ब्ल्यू आणि रेड होती बोट, तर त्याच्यात तर असंच होतं. तर टीम लाल टीममध्ये म्हणजे जी टीम ए होती तर त्याच्यामध्ये होतं अरबाज पटेल, निकी तंबोली, जान्हवी, निखिल, योगिता, घनश्याम आणि सूरज हे होते. तर बी टीममध्ये वैभव, आर्या, अभिजित, अंकिता, पंढरीनाथ, धनंजय आणि रीना हे कार्य फेऱ्यांमध्ये होणार होते. आणि या याच्या संचालिका वर्षाताई होत्या आणि वर्षाताई सांगू शकतात की ते त्या कोणत्या ग्रुपमध्ये खेळणार आहेत म्हणून. तर मग असं आहे की ते त्या कार्यात जे होतं, जे जी टीम जिंकल, हां समजा एक्झाम्पल बी टीम जी जिंकली तर ए टीमचे बिग बॉस सांगतील तितके सदस्य त्यांना बाद करावं लागेल त्या त्या फेरीमध्ये. आणि बिग बॉस सांगतील की या फेरीमध्ये इतके बाद होणार, या फेरीमध्ये इतके बाद होणार असं सांगितलं आहे. नंतर मग पूर्ण ते पत्र वाचलं आणि मग पत्र वाचल्यावर वर्षाताईंनी स्वतः सांगितलं की मी जी बी टीमकडून हे कार्य खेळणार आहे. तर मग त्या बी टीमचे सदस्य झाले आहेत. आणि जसं पत्र वाचलं तसं निक्की हा आपला मास्टर माइंड स्ट्रोक खेळते की त्यांच्या सगळ्या पिशव्या गायब करते. पण बट वर्षाताई बिग बॉसला म्हणत असतात की बिग बॉस तुम्ही याच्यामध्ये पडून बोला बोला. तर बिग बॉस सगळ्यांना एका ल रेषेमध्ये उभं करून म्हणतात की संदेशपत्र वाचलंच म्हणजे जे पत्र आलं आहे ते पूर्ण वाचणं झाल्यावर कार्य सुरू होते असं आहे. आणि हे लास्ट वेळेस आहे की सा बिग बॉसमध्ये पडणार, नाहीतर नंतर नाही पडणार बिग बॉस, असं बिग बॉस स्वतः म्हणलेले आहेत. तर मग ते तिने मास्टर स्ट्रोक आहे की हे आहे त्याचं तुम्ही सांगा. मग कार्य सुरू होतं. त्या बॉक्समध्ये मोती येतात आणि सगळे ते मोती घ्यायला जातात. त्या याच्यात सगळे ओढत आणत अभिजितला लागते. थोड्या वेळ ते कार्य स्थगिती देतात, नंतर मग कार्य वापस चालू होते, म्हणजे पूर्ण कार्य वापस चालू होते सगळं जे जितके ते. मग बिग बॉस जहाजाचा आवाज करते की समाप्त झाले. पहिला जहाजाचा आवाज मोती घ्यायला जायचं असते आणि दुसरा आवाज ते कार्य संपलं, म्हणजे पहिली ती फेरी संपली. तर पहिली फेरी झाली तर टीम ए म्हणजे अरबाज, निकित त्यांचा ग्रुप, तर त्यांनी एकूण अकरा बॅग केल्या आहेत दहा दहाच्या, आणि टीम बीनी आठ बॅग घेतल्या आहेत. तर वर्षात ते सगळं मोजत असतात. तर त्याच्यात त्यांनी असं दिलेलं आहे की एकूण अकरा बॅग तयार आहे त्यांच्या, जे त्याच्यात एका बॅगेत दहा मोती आहेत, तशा अकरा बॅग झालेल्या आहेत आणि टीम बीच्या आठ बॅग झालेल्या आहेत. तर ना टीम ए ही जिंकली, टीम ए ही जिंकलेली आहे अकरा बॅगमुळं, तर टीम बी हारलेली आहे. तर कॅप्टनशिपच्या रेसमधून बी टीम बी टीमचे कोणते तरी तीन सदस्य बाद होणार आहेत या कॅप्टन्सीच्या रेसमधून. तर सगळे विचार करतात बी टीमचे की कोणाला करावं कोणाला करावं. तर टीम बीमध्ये तीन सदस्य आहेत ज्यांना बाद केलं आहे, जे म्हणजे करू शकतात. तर तीन जणांना बाद केलेलं आहे. तर एक वर आहे जे तीन लोकांना जे बाद केलेलं आहे ते आहे वर्षा, पंढरीनाथ आणि अंकिता. आणि दुसरी फेरी चालू झालेली आहे. तर अजून काही प्रमो नाही आला, तर प्रमो जसा आला त्याच्यावर मी अपडेट देईलच. पण राडा तर होणारच ह्या सदस्यांमध्ये, म्हणून नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you. मी खूप मेहनत करत आहे, प्लीज माझ्या मेहनती लाईक करा आणि सगळ्यांना उद्यासाठी हॅपी इंडिपेंडन्स डे.